तुझ्या सहकार्यामुळे झालं सगळं.
अरे बस काय भाऊ, तू गाडी घेतलीस म्हणून फक्त.
छानपैकी एकवीरा आईचं दर्शन घेणार आहोत.
दर्शन आहे आईलो. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक संजय माटेल आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे Royal Ratnagirikar. आज घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ आणि आजचा प्रवासातील आपला पहिला दिवस आणि आत्ता आपण आहे चिपळूणमध्ये आणि आपल्या दोन गाड्या लागल्या तिकडे.
सावर्डा ये, सावर्डा सावर्डा
अरे चिपळूण आहे <laughs> भाऊ, काय जर्नीचा पहिला दिवस आपला आजचा, फुल पॉवर ना
काय होय एक नंबर म्हणजे अरे ट्रिप ट्रिपला जायला गाडी नव्हती, भावान प्रतीकने नवीन गाडी घेतला.
झालं.
गाडी दाखव.
गाडी दाखव, गाडी दाखव. अरे बॅग पडेल, बॅग पडेल. हे वाईट लावला सद्गुरू. आतापासून नाश्ता करायला मस्तपैकी हॉटेलमध्ये मिसळ पाव. चले जोश पॉवरफुल ना, पॉवरफुल जोश ना. अभ्या श्रीधर. सकाळच मस्तपैकी पोटभर नाश्ता करून चिपळूणमध्ये आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. मस्तपैकी प्रवास एन्जॉय करत आणि प्रवासाचा आनंद घेत घेत मित्रांसोबत घालवलेले हे क्षण खूप अविस्मरणीय ठरतात कायम. फायनली मित्रांनो, आपण प्रवास करत करत मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत घेत, अगदी पावसाळ्यामध्ये मस्तपैकी मान्सूनचा आनंद घेत घेत मित्रांसोबत जर्नी एन्जॉय करत करत आता लोकेशन एक्सप्लोर करतोय. कुठचं काय आहे?
डोंगर आहे मातीचा.
बल्लाळेश्वरला आता जातो.
बल्लाळेश्वर. हॅलो, मस्त वाटतंय ना आपल्याला. वरती आहे तिकडे.
नाही
हॅलो,
हो, गाडी जाते वर तिथे टोकापर्यंत.
पालीचा बल्लाळेश्वर ना. रत्नागिरीमधून सुरू केलेला प्रवास फायनली पाच सहा तासानंतर पहिल्या मंदिरात येऊन थांबला. मंदिराच्या आवारात आपल्याला मस्तपैकी सगळीकडे दुकानं बघायला मिळतील. अगदी ओटीची असू दे, नारळ असू दे, प्रसाद असू दे किंवा अजून खेळण्यांची असू दे, अशी भरपूर दुकानं आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतात. आणि आम्हाला थोडी गर्दी पण मिळाली, कारण सुट्टीचा वार होता म्हटल्यावर आमच्यासारखेच अनेक जण इथे बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. अष्टविनायक गणपतींपैकी रायगड जिल्ह्यातील हे पालीतील बल्लाळेश्वराचं मंदिर आम्हाला एवढं थक्क करून गेलं. आजूबाजूचे भक्तिमय वातावरण, शांतता आणि भव्य दिव्य असणारे हे गणपती बाप्पाचं मंदिर अक्षरशः डोळ्यामध्ये साचून ठेवावं असं आहे. आणि हे सगळे आपलं बंटाय पब्लिक फोटोशूटसाठी तयार. भाव, तुझ्या सहकार्यामुळे झालं सगळं.
अरे बस काय भाऊ, तू गाडी घेतलीस म्हणून फक्त.
मित्रांनो, पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरात आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आमचं भाग्य की आम्हाला ते प्रसाद घ्यायचा, प्रसादाचा आस्वाद घ्यायचा संधी मिळाली. आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे ते जेवतोय आणि ते व्यवस्था अशी आहे की तुम्ही पोटभर जेवू शकता. आणि बघा, हा पूर्ण यांचा किचनचा हॉल, सभागृह बसण्याचा जेवण्यासाठी. गणपती बाप्पाच्या एका मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही खोपोली जवळच्या अजून एक गणपती बाप्पाच्या मंदिरात पोहोचलो. गाडी पार्किंग करून मंदिराच्या आवारात पोहोचलो. आणि मित्रांनो, आपलं दुसरं लोकेशन वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड. आणि इथं आम्ही आलो सगळे. मगाशी एका म-, मगाशी एका मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता दुसऱ्या मंदिरामध्ये आलो, इथे दर्शन वगैरे घेतो. बघू आतमध्ये परमिशन नंतर व्हिडिओ वगैरे करूया. अष्टविनायक गणपती बाप्पांपैकी चौथ्या नंबरचं गणपती बाप्पाचं मंदिर म्हणजे श्री वरदविनायक मंदिर. आणि या परिसरात आम्ही एवढं प्रसन्न वातावरण अनुभवत होतो. व्हिडिओ करतोय. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला आणि मध्येच मस्तपैकी पाऊस सुरू झाला आणि रिमझिम रिमझिम पाऊस आमच्या प्रवासाला एवढे चार चांद लावत होता. आ हा हा हा. त्यानंतर आम्ही येऊन पुढे पोहोचलो गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. नदीच्या बाजूला असणारा हा भव्य दिव्य मठ बाहेरूनच बघू शकता किती प्रशस्त आणि किती भारी दिसतोय ते. आपण मठात वगैरे दर्शन घेतलं आणि मस्तपैकी गणपतीच्या दर्शन मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण चाललोय एकवीरा आईच्या दर्शनासाठी. आणि आता आहे आपण खंडाळा घाटामध्ये. पाऊस नेमका आत्ताच सुरू झाला आहे, सकाळपासून पाऊस नव्हता आल्यापासून. आणि क्लायमेट बघा खंडाळा घाटातलं. बाब्या, हाऊस the जोश?
कमाल आहे.
हाय सर,
आ, आवाज कुठून आला? आवाज कुठून आला?
मी जाणार आहे तर आता आम्ही मस्तपैकी मजा करणार आहोत आणि मस्तपैकी अं, छानपैकी एकवीरा आईचं दर्शन घेणार आहोत.
ते आपण ते उद्या बघू. दर्शन आहे आयलो. एक्साइटमेंट बघू शकता. आणि आता थोडं थोडं आपण इकडे पोहोचू, तुम्हाला दाखवतो सगळं पाऊस वगैरे काय असेल, कसं काय ते दर्शन वगैरे होतंय ते. प्रवास सुरू असताना पडणारा रिमझिम रिमझिम पाऊस, आजूबाजूला सभोवताली सगळीकडे पांढरं शुभ्र धुकं आणि या अशा वातावरणामध्ये सोबत असणारे आपल्या जीवाभावाचे मित्र आणि यापेक्षा चांगला सुखकर प्रवास कोणताच नाही. तर फायनली मित्रांनो बघा हाच बोर्ड आणि ह्याचसाठी आम्ही एवढा लांबून प्रवास करून एकवीरा आईच्या दर्शनासाठी आलो आणि फायनली ती वेळ आता आली आहे. आणि आपली अजून एक गा आपली एक गाडी मागे आहे आणि आता आम्ही पुढे चाललोय.
आणि तुम्ही लोकेशन बघू शकता.
ते लगेच जवळजवळ आहेत ना.
आणि पुढे डोंगरावरती धुकं एवढं भारी दिसतंय इथून गाडीमधूनच आम्हाला की आम्ही इमॅजिन करू शकतो की ती वरती काय सिच्युएशन असेल ते किंवा क्लायमेट काय असेल ते.
आणि मग ते अं, हे काय खोपोलीमध्ये ते ह्याचं गगनगिरी महाराजांचं होतं मठ, ते गेलं. आणि आता इथे एकवीरा
फक्त आता एक्साइटमेंट एवढी आहे ना की फायनली एकवीरा आईचे दर्शन होणार आहे. म्हणजे काय भरपूर लोकांचं ते ड्रीम असतं आणि ते ड्रीम आज आमचं कम्प्लीट होणार.
तिकडे जातोय आता. हे आवरून झालं दुकानातलं बरोबर.
काय बाबा? हा, तू काय जाऊन आलायस तू?
मला इकडचं मला इकडचा डोंगर बघूनच आनंद झालाय.
लीला बघ, लीला लीला नजीक एक रो बनवतो वगैरे
वा, कमाल दुःख.
<laughs> तर फायनली मित्र आपण इथपर्यंत आलो होतो, पण विषय का आज नेमका शनिवार आणि आता वाजले आहे पाच. आम्हाला यायला जरा उशीर झाला, त्याच्यामुळे वरती गर्दी भरपूर आहे आणि आम्हाला रिटर्न वरून खाली यायला एक नऊ साडेनऊ होतील असं वाटतं. त्याच्यामुळे आम्ही आजचं जे दर्शन आहे ते पोस्टपोन करतोय, म्हणजे ते उद्या सकाळी बघू. उद्याचा दिवस पण आपण इकडेच आहे, मग उद्या सकाळी वगैरे येऊन आपण लवकर दर्शन घेऊ एकवीरा आईचं. त्याच्यामुळे आत्ता म्हणजे मला थोडंसं असं वा- हे वाटतंय, कारण आपण इथपर्यंत आलो आहे आणि एवढं येऊन सुद्धा दर्शन घेत नाही. बघू उद्याचा दिवस आहे, उद्या दर्शन घेऊया, एवढं काय नाही. बाकी चला, बाकी पुढचा प्लॅन बघूया कसं काय होतं ते. दिवसभराच्या फिरण्यानंतर मस्तपैकी जेवलो वगैरे आणि आता आम्ही आलो आहे विल्यावरती. आता एवढा वैताग आला दिवसभर ड्रायव्हिंग वगैरे करून. आज उद्याचा एक दिवस आहे आणि परवाचा एक दिवस आहे. बघूया, दर्शन एक राहिले ते आपण उद्याच्या व्हिडिओला घेणार आहे, सकाळी जाऊन बघू आता. आणि बाब्या, तुला बाब्याचा बेड नाही भेटला, काय करा आपलं प्रत्येक वेळी आपल्याला ॲडजस्ट करायला लागतं ना.
ते बघ आपले गद्दे आता काय.
हा प्रत्येक वेळी भेंडी आपण हे आमचे गादी आता घालायची मस्त इकडे. निनाद, हा
आमची पोरं दमलीत आहेत. ट्रुथ अँड डेअर खेळायचं होतं, सगळ्यांसाठी डेअर लिहून आणलीत आहे मी. बघू आता आपण हे बघू जर झालं तर.
एवढे एवढे कष्ट. चला तर मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.